माझ्या सर्व पदाधिकारी बांधवांनो आणि भगिनींनो, अरे बाबा, आता आज जागा नाही आहे म्हणून सांगा आता त्यांना. बरेच विषय गेल्या काही दिवसांमध्ये तुंबलेत, त्याची 30 तारखेला गुढीपाडव्याच्या दिवशी ती पाईपलाईन साफ करू आपण. मला कळेना म्हटलं तुम्ही ब्राऊन ब्राऊन का दिसताय मला? हां, ब्राऊन ब्राऊन बरं वाटलं जरा, चॉकलेटी चॉकलेटी किंवा असं ते वाईट दिसलं असतं. पक्षामध्ये काही नवीन रचना, काही नवीन पदं, काही खालपर्यंत पोहोचण्यासाठी आणि सगळेजण एकमेकांबरोबर सगळेजण कामाला लागतील ह्या पद्धतीने म्हणून मी आजची ही रचना मी केलेली आहे. बरेच दिवस माझ्या मनामध्ये ही गोष्ट घोळत होती, आकार देण्याचा प्रयत्न करत होतो, त्याला आता एक आकार आला आहे. त्याच्यामध्येही पुढे काही सुधारणा होतील, नाही अशातला भाग नाही आहे. प्रक्रिया आहे ती, प्रक्रिया कधी थांबत नसते. आणि म्हणून मी आज मुंबई आणि ठाणा हे पहिली ही दोन शहरं घेतलेली आहेत. त्याच्यानंतर नाशिक, पुणा. म्हणजे ठाणा म्हणजे मी ठाणा नुसतंच ठाणे शहर नव्हे, ठाण्यामध्ये कल्याण डोंबिवली आलं, भिवंडी आलं, उल्हासनगर आलं, नवी मुंबई आली आणि काय काय रे मीरा भाईंदर नाही, मीरा भाईंदर नाही आत्ता, अंबरनाथ बदलापूर आलं. अशा काही महानगरपालिका ज्या ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत आणि मुंबई महानगरपालिका या दृष्टिकोनातनं काही रचना आज तुमच्यासमोर मी ठेवणार आहे. याच्यापुढे त्या पुण्याच्या असतील, नाशिकच्या असतील, संभाजीनगरच्या असतील, वेगवेगळ्या शहरांच्या असतील, जिल्ह्यांच्या असतील, तालुक्यांच्या असतील, आणि ही या पद्धतीने एक यंत्रणा राबवण्याचं काम आत्ता ह्या यादीमध्ये तुम्हाला दिसेल. गेले अनेक वर्ष ज्या वेळेला मी आपल्या उपशाखाध्यक्षांशी बोलतो, गटाध्यक्षांशी बोलतो, त्यावेळेला मला असं जाणवतं की त्या गटाध्यक्षांचं असं म्हणणं असतं की साहेब, आम्हाला एरवी कोणी विचारतच नाही, निवडणुका आल्या की आमच्याकडे लोक येतात. उपशाखाध्यक्षांचं पण म्हणणं असतं की साहेब, आमच्या काही कधी बैठकाच होत नाहीत. आणि मग ज्याला अकाउंटेबिलिटी ज्याला आपण म्हणतो ती माझ्याबरोबर, आणि मला खोटं बोल सांगतात. माझ्याशी आजपर्यंत खोटं बोलत आले अनेक लोक, सगळेच लोक नव्हेत पण काही ठराविक लोक. गटाध्यक्षांची यादी मागितली की आपल्या मनाला वाटेल तशी नावं टाकून द्यायची. काय फिरणंच नाही, जाणंच नाही, कोणाला भेटणंच नाही. मी अनेकदा माझ्या बैठकांमध्ये मी सांगत आलो की आपल्या पदाधिकाऱ्यांनी एकमेकांच्या घरी गेलं पाहिजे. घरी जाऊन म्हणजे समजा जर गटाध्यक्ष असेल तर उपशाखाध्यक्षांनी त्याच्या घरी गेलं पाहिजे, शाखाध्यक्षांनी त्याच्या घरी गेलं पाहिजे, आई वडिलांना भेटलं पाहिजे. त्यांच्या घरी जाऊन खाल्लंच पाहिजे असं काही नाही आहे, उगाच ताण आणू नका त्यांच्यावर. पण तुमचे एकमेकांशी म्हणजे मला एक कधी कळलंच नाही की तुम्ही सगळेजण फक्त पक्ष म्हणून एकत्र येता आणि तुमचं जे मित्रपरिवार आहे तो वेगळा. पक्षामधले पदाधिकारी फक्त कुठचाही वरचा खालचा काही असू देत, एक पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो की माझा गटाध्यक्ष, माझा महाराष्ट्र सैनिक, माझा उपशाखाध्यक्ष हा काय कधी विभागाध्यक्ष बनू शकत नाही आणि मोठा होऊ शकत नाही असं समजू नका. त्यांच्यामध्ये देखील कॅलिबर आहे, किंबहुना काही काही वेळेला तर जास्तीच आहे. आपल्या इतरही काही ज्या विंग्स आहेत, मग विद्यार्थी सेना असेल, कामगार सेना असेल, इतर ज्या काही विंग्स आहेत त्याच्यामध्येही खूप चांगली उत्तम माणसं आहेत. त्याच्यामुळे मी एक पहिली प्रथा आजच बंद करतो, ती म्हणजे हा जुना हा नवा.
तुम्ही पक्षामध्ये यायच्या अगोदर एकमेकांना ओळखत देखील नव्हतात. पक्षामध्ये आल्यानंतर तुमची एकमेकांची ओळख झाली. ती मला असं वाटतं ती ओळख तुम्ही वृद्धिंगत केली पाहिजेत, वाढवली पाहिजेत. आणि म्हणून मी आज अशा प्रकारची एक रचना, बाकी सगळे विषय मी 30 तारखेला बोलीन, वाटेल ते विषय येतात, खोक्याभाई वगैरे, मला कळलंच नाही एक खोक्याभाई काय घेऊन बसला, अख्खी विधानसभा भरली आहे, सगळे खोकेभाईच भरले आतमध्ये. मूळ विषय राहत आहेत बाजूला, बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भरकटवून टाकले जात आहेत. पण आज मी ही यादी तुमच्यासमोर मी जाहीर करतोय. ही यादी जाहीर करण्यासाठी म्हणूनच तुम्ही ती समजून घेण्यासाठी, ऐकण्यासाठी म्हणून मी तुम्हाला आज इकडे बोलवलंय. त्यातली पहिली यादी मी धक धक करणे मुंबईला आपण 4 पदं जी आजपर्यंत कधी नव्हती ती आपण निर्माण करतो आहोत. म्हणजे मुंबईला शहर अध्यक्ष येईल यापुढे, मुंबईला उपशहर अध्यक्ष येतील 3 आणि त्याच्यानंतर विभाग अध्यक्ष येतील. त्याच्यामुळे मी आज पहिल्यांदा सर्वप्रथम मी मुंबईच्या शहर अध्यक्षपदाचं नाव जाहीर करतोय. करू तर देत. मुंबईच्या शहर अध्यक्षपदी श्री संदीप देशपांडे यांची मी मुंबई शहर, मला जरा पेन दे रे.
आत्ता नाही बदलल्या. मुंबईच्या 3 उपशहर अध्यक्षांना, त्याच्यामध्ये कुलाबा ते माहीम आणि कुलाबा ते शिव म्हणजे सायन इथपर्यंतचा उपशहर अध्यक्षपदाची जबाबदारी श्री यशवंत किल्लेदार यांना देण्यात येत आहे. वांद्रे ते दहिसर इथपर्यंतची उपशहर अध्यक्षपदाची जबाबदारी ही कुणाल माईणकर यांच्याकडे देण्यात येत आहे. आणि ईस्टची बाजू म्हणजे पूर्वेकडची बाजू याची उपशहर अध्यक्षपदाची जबाबदारी श्री योगेश सावंत यांच्याकडे देण्यात येत आहे. शहर अध्यक्ष, उपशहर अध्यक्ष, विभाग अध्यक्ष, उपविभाग अध्यक्ष, शाखाध्यक्ष, उपशाखाध्यक्ष, गटाध्यक्ष आणि माझा महाराष्ट्र सैनिक, ही अशी संपूर्ण आपली रचना जी असते, या रचनेमध्ये ती यंत्रणा ते तर सगळे सांभाळतीलच, परंतु यातले जे प्रत्येक घटक आहे या घटकांसाठी म्हणून एक केंद्रीय समिती आपण नेमणूक करतो आहोत. त्याच्यासाठी संवाद, त्यांना भेटणं, त्यांच्याशी बोलणं, सगळ्याच ठिकाणी काही शहर अध्यक्ष पोहोचू शकत नाही, उपशहर अध्यक्ष पोहोचू शकत नाही, विभाग अध्यक्ष पोहोचू शकत नाही वगैरे वगैरे. अर्थात ते पोहोचतीलच, पण अनेकदा असं होतं की अनेकदा त्यांना कोणाशी तरी बोलायचं असतं, काहीतरी गोष्टी सांगायच्या असतात, काही त्रुटी सांगायच्या असतात.
काही वेदना सांगायच्या असतात, काही अनेक गोष्टी असतात. आणि याच्यासाठी म्हणून मी एक केंद्रीय समिती ठेवली आहे, जी प्रत्येक घटकाकडे पक्षाच्या जाऊन त्यांना भेटेल, त्यांच्याशी बोलेल आणि त्यांच्याशी संवाद साधेल. त्याच्यातल्या त्रुटी या त्यानंतर ते ते विभाग, ते जे जे कोणी नेमलेली माणसं आहेत ते ते एकमेकांशी बोलतील आणि तो प्रश्न सोडवतील. मग तो भांडणाचा का असेना. फालतू क्षुल्लक गोष्टींवरनं भांडतात. साहेब समोरून गेला पण पाहिलं नाही. नसेल पाहिलं तर मी मागे बोललो होतो ना, ते होर्डिंगवरती त्याचा फोटो मोठा, माझा फोटो छोटा, ह्याचा नाव ठसठशीत, माझं फेंट. घरी जेव्हा जाल आणि असल्या तक्रारी जेव्हा घरात सांगाल तेव्हा तुमची लहान मुलं हसतील तुमच्यावर. त्याच्यामुळे मी आता विभाग अध्यक्ष, मुंबईच्या विभाग अध्यक्षपदी, विभाग अध्यक्ष केंद्रीय निरीक्षक समिती ही विभाग अध्यक्षांसाठी श्री नितीन सरदेसाई, स्नेहल जाधव, सुचिता माने, वागीश सारस्वत, गजानन राणे, संदीप दळवी, अरविंद गावडे, बंटी मशिलकर, संजय जामदार, सत्यवान दळवी, सतीश नारकर, विनोद शिंदे, श्रीधर जगताप, आनंद प्रभू, वैभव करंदीकर आणि सुशांत साने यांची नेमणूक झालेली आहे. उपविभाग अध्यक्ष केंद्रीय निरीक्षक समिती याच्यामध्ये श्री शिरीष सावंत, शालिनी ठाकरे, राजा चौगुले, आरिफ शेख, चेतन पेडणेकर, विलास सावंत, नंदू घाडी, प्रदीप वाघमारे, संदीप चव्हाण, रमेश खाडे, प्रतीक वंजारे, चंदू चव्हाण, दिनेश पुंडे, सुनील शिर्के, केशव पंदीरकर, विनायक राऊत, योगेश वायाळ, प्रमोद मांढरे, प्रशांत परुळेकर, विश्वास दाते, धनेश आचरेकर, रवींद्र शेलार. शाखाध्यक्ष केंद्रीय निरीक्षक समिती अमित ठाकरे, संजय नाईक, योगेश परुळेकर, जय शृंगारपुरे, यश सरदेसाई, अभिनय महाडिक, श्रीमती जुईली शेंडे, सुनील शिरसेकर, अनिल फोंडेकर, निलेश भोसले, कुशल दुरी, केशव मुळे, ॲडव्होकेट अनिल गजने, बाबासाहेब अवघडे, ॲडव्होकेट उजाला यादव, आशिष गावडे, मनीष पाथरे, सचिन शिंदे, प्रशांत कदम, वीरेंद्र तांडेल, अविनाश किरवे, सागर साळुंके, प्रथमेश पाटोळे. बाबासाहेब अवघडे आलेत? नमस्कार. बाबा अवघडे वगैरे असं लावत नाहीत.
स्वतः आपण स्वतःहूनच नाही, काय हरकत नाही, लावा लावा. मी पण उद्यापासून तुमच्याशी राजसाहेब ठाकरे बोलतोय म्हणून बोलणार आहे. उपाध्यक्ष उपशाखाध्यक्ष केंद्रीय निरीक्षक समिती संजय चित्रे, मनोज चव्हाण, नयन कदम, सुप्रिया पवार, नंदू तडावळेकर, गणेश कदम, किशोर राणे, गौरव वालावरकर, विजय जाधव, ऋतुजा परब, महेश फरकसे, विनोद खापरे, अनिल जोळेकर, गुरुनाथ अणसुरकर, मुनावर शेख पवार, दिनकर शिंदे, संजय धावरे, पवन पवार, विजय शिंदे पाटील. हां, अजून आहेत श्रीमती सायली जाधव, सिद्धेश गवाणकर, राजेश सावंत, अविनाश लाड, राजन पारकर, सनी अंबुरे, विशाळ हळदणकर, महेश धामापूरकर, विवेक परब, संतोष गांगुर्डे, जयश्री गोगी, सचिन कांबळे, नितीन डावळे, अक्षय जाधव, भावेश जाधव, संतोष लोखंडे, उमेश कोळंबे. एवढे एवढे तर शाखाध्यक्ष आहेत आपल्याकडे. हं? हो हो, झेला. गटाध्यक्ष केंद्रीय निरीक्षक समिती बाळा नांदगावकर, अविनाश अभ्यंकर, सौ रीटा गुप्ता, सौ सुप्रिया दळवी, कर्णा दुनबळे, नंदू चिले, नवीन आचार्य, दशरथ शिर्के, अवधूत चव्हाण, सैफ शेख, अनिशा माजगावकर, दिलीप कदम, संतोष सावंत, सिद्धी बामणे, सपन पाठारे, शेखर देसाई, महेश परब, ॲडव्होकेट शरद राऊत, ॲडव्होकेट सचिन काळे, ॲडव्होकेट सतीश सावंत, सौ सुनीता पवार, श्री प्रसाद शेटे, मिलिंद पांचाळ, चंद्रकांत गुरव, संतोष गायकवाड, विजय गर्जे, अनिल खानविलकर, रमेश काळे, हर्षद शेटे, राहुल हडकर, स्नेहल आडारकर, दत्ता पटकारे, नीलाधर सकपाळ, अनिल येवले, विलास चव्हाण, पराग जाधव, राजेश शर्मा, दिगंबर नाईक, रवींद्र पाष्टे, चंद्रकांत म्हात्रे, हर्षल साखरदांडे, रुकेश गिरोला, राहुल तुपलोंडे, राजेश केणी, संतोष पार्टे, विवेक सावंत, श्रीमती सुनीता चुरी, ग्रेसी सिंग, श्रीमती मिनल तोरडे, श्रीमती सरोज बाबर, श्रीमती शबनम शेख, श्रीमती मीना बन्सल, श्रीमती शोभना राऊत, श्रीमती नयना पवार, श्री भालचंद्र अंबुरे, उत्तम सांडव, श्रीमती नेहा भगत, श्रीमती पूजा देसाई, श्रीमती पूनम दुर्गावले, किरण कदम, मिलिंद घाग, सिद्धेश गुंजे, वैभव शिंदे, अमोल रोगे, वैभव मांजरेकर, कुलदीप बापर्डेकर, तुषार शिर्के, अंकुश लाड, देवेश नाईक, नितीन ननावरे, विनायक हजारे, प्रकाश नाटेकर, आनंद हजारे, अमित नायकवडी, सूर्यकांत मयेकर, रोहित जाधव, प्रीतम ढवळे, निलेश माने, सूरज सोनावणे, चिराग मांडे, प्रतीक गुंजे, अवधूत चव्हाण, नितीन केरकर, दिलीप दळवी, संतोष कदम, माणिक निगडे, मुकुंद लांडगे, अजित राऊत, महेश थोरात, महेश जैन, राजेंद्र काळे आणि ओमकार बोरकर. याचं कारण, ही यादी मोठी होण्याचं कारण म्हणजे जवळपास आपल्याकडे गटाध्यक्षांची संख्या ही 20-25 हजारापेक्षा जास्ती असल्यामुळे कमी माणसं ठेवून चालणार नाही, कारण प्रत्येकाकडे लक्ष द्यायला आणि प्रत्येकजण प्रत्येकाकडे जायला. तर त्याच्यामुळे हे एक तुम्ही सर्व याच्यामुळे लक्षात ठेवा, एक संघटनात्मक पण लक्ष तुमच्याकडे असणार आणि एक केंद्रीय समितीकडनं पण लक्ष तुमच्याकडे असणार आहे. कारण ज्या प्रकारचं काम आता ते काय करायचंय, कसं करायचंय, त्याचा संपूर्ण ढाचा जो त्याची आखणी जी केलेली आहे ती येत्या 2 फेब्रुवारीला, मी खरं तर 1 फेब्रुवारी देणार होतो पण तुम्ही खोटं समजलं असतात म्हणून मी 2 फेब्रुवारी ठरवलं. एप्रिलला 1 एप्रिलला करणार होतो मी खरं तर, पण नंतर म्हटलं तुम्हाला हातात दिल्यावर तुम्ही असं असं कराल मला माहीत नाही, म्हटलं मी त्यापेक्षा म्हटलं 2 एप्रिलला करू. म्हणून 2 एप्रिलला मी एकेकांची बैठक आता ह्यांची सगळ्यांची बोलवणार आहे. त्यांनी काय प्रकारचं काम प्रत्येकाने केलं पाहिजे, शहर जी रचना आहे त्या शहर रचनेमध्ये काय प्रकारच्या कामांची गोष्ट असली पाहिजे, त्याच्यात मी त्या दिवशी सांगितल्याप्रमाणे डूज अँड डोंट्स पण दिलेले आहेत, काय करायचं आणि काय नाही करायचं. कारण हा दुसऱ्याच्या ठिकाणी नाक खुपसतो, तो तिसऱ्याच्या ठिकाणी खुपसतो, चालणार नाही. त्याला ज्याला जे काम दिलेलं आहे त्याने त्या चौकटीतच काम करायचं आहे. आणि एकदा ही गोष्ट तुम्ही करून बघितलीत की तुमच्या लक्षात येईल की आपली भांडणं कमी होत आहेत. त्याच्यामुळे ही रचना येत्या 2 एप्रिलपासून या गोष्टीला सुरुवात होईल, खरं तर आजपासूनच होईल. म्हणजे ही सर्व लोकं तुम्हाला, सगळेजण तुम्हाला भेटतील, बोलतील तुमच्याशी. 30 तारखेला आपली गुढीपाडव्याची सभा आहे. सर्वजण जोमाने, जोशात, उत्साहात सर्वजण शिवतीर्थावरती पोहोचा. अनेक विषय आहेत. औरंगजेब कबरीत राहतो का बाहेर येतो, जातीयवादाचा विषय आहे, इतर सगळे महाराष्ट्रातले प्रश्न आहेत, पक्षाचं धोरण आहे, पक्षाची भूमिका आहे, महाराष्ट्राबद्दलचं माझं मत आहे, मुंबईबद्दलचं माझं मत आहे, अनेक विषय सगळे साचलेले आहेत. ते सगळे जण गोष्टी मी 30 तारखेला आपल्याशी मी तिथे शिवतीर्थावरती बोलणार आहे. आपल्या बरोबरचे सर्व महाराष्ट्र सैनिक आणि सर्व आपल्या जवळचे सर्व लोकांना आपण येत्या 30 तारखेला शिवतीर्थावरती सर्वांनी यावं, जल्लोषात यावं, उत्साहात यावं अशी एक आशा अपेक्षा मी आपल्याकडे व्यक्त करतो. अरे ठाणे राहिलं. ठाणे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे या सर्व महानगरपालिकांवरती तिकडच्या तिकडच्या रचना आहेतच, पण ज्याला आपण केंद्रीय समिती ज्याला म्हणतो आपण तशी ही नेमलेली आहे. या सर्व महानगरपालिकांमधल्या विभाग अध्यक्षांच्या साठी म्हणून निरीक्षक म्हणून विभाग अध्यक्षांसाठी श्री राजू पाटील आणि प्रकाश भोईर, समीर गुप्ते, दिनेश पाटील, वीरेंद्र पाटील, संतोष साळवी, श्री प्रफुल्ल पाटील, हे अविनाश, हे विरार आणि हे जे मीरा भाईंदर आहेत ते तिकडच्या तिकडे ठेवायचे. हां, हे सगळे ठाण्यामधले पाहिजेत मला. ओमकार राजूरकर, शैलेश बिडवी. उप विभाग अध्यक्षांच्यासाठी म्हणून सगळ्या महानगरपालिकांना श्री गजानन काळे, पुष्कर विचारे, संदीप लकडे, परेश चौधरी, प्रदीप गोडसे, सुबोध वैद्य, महेश मोरे, प्रदीप सावर्डेकर, प्रवीण देवकर, संतोष शिंगाडे, श्री योगेश पाटील, हरीश पाटील, प्रभाकर जाधव, संजय चव्हाण. शाखाध्यक्षांसाठी म्हणून अविनाश जाधव, आप्पासाहेब कोथुले, सचिन पोपळे, स्वप्नील बागुल, विनोद मोरे, जयेश कदम, सुशांत डोंबे, संदीप पाचंगे, सुदेश चुडनाईक, अरुण जांभळे, अनंता गायकवाड, श्रीकांत वारंगे, रोहित भोईर, दीपक यादव आणि राजू बागवे. उपशाखाध्यक्षपदाच्या निरीक्षक पदासाठी अभिजित पानसे, सचिन कदम, सुशांत सूर्यराव, तेजस मोरे, अमित नारकर, पंकज सावंत, बंडू देशमुख, कपिल पवार, विकास जाधव, आशिष डोके, राजन शितोळे, निलेश बाणखेले, रॉबर्ट डिसुजा, यतीन जावळे, योगेश गव्हाणे आणि विजय पाटील. गटाध्यक्षांसाठी म्हणून खरं तर याची यादी यायची अजून बरीचशी, पण तरी आत्ता मी आत्ता जी हातात आली आहे ती सांगतो. DK Mhatre, Nainesh Shirkar, Nainesh Patkar, Ravindra Sonar, Madan Patil, Sparsh Ektate, Ravi Patil, Vinayak Nalawade, Mayur Talekar, Kaustubh Desai, Aniket Aher, Shashi Mendam, Vasant Gurav, Taqdeer Kalan, छान नाव आहे तकदीर, अमित सुलाखे, प्रशांत गावडे, योगेश म्हात्रे आणि शरद पाटील यांच्या सगळ्या नेमणुका होतील. हे सर्वजण आपल्याला संपर्क करतील, संपर्कामध्ये राहतील. या निरीक्षकांनी काय करायचं आहे हे त्यांच्या हातात दिलं जाईल. तसंच पुरुष, महिला, विभाग अध्यक्ष, उपविभाग अध्यक्ष, शाखाध्यक्ष, उपशाखाध्यक्ष, गटाध्यक्ष यांनी कोणत्या चौकटीत कोणतं काम करायचंय ह्याचा देखील कागद तुमच्या हातामध्ये येईल. शहर अध्यक्ष, उपशहर अध्यक्ष यांच्या देखील हातामध्ये तो कागद वेगळा जाईल, त्यांच्या कामाचा काय करायचं आहे त्याचा. आणि ह्या सगळ्या गोष्टी साधारणपणे 2 तारखेला त्यांच्या हातामध्ये दिल्या जातील. तोपर्यंत आपण सर्वांनी 30 तारखेच्या आपल्या गुढीपाडव्याच्या मेळाव्याला आपण जल्लोषात यावं असं एक आवाहन सर्वांना करतो आणि तुर्तास आपण सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.